आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
Fountain Chinese and Biryani House, Tasgaon road, कमानीच्या समोर. चवीचे खाऊ तर फाउंटेन चायनीज अँड बिर्याणी हाऊसला जाऊ. दम बिर्याणी, स्पेशल मुरादाबादी बिर्याणी आणि चिकन 65. स्वच्छ आणि ताज्या चिकन आणि मटणपासून केलेली चविष्ट बिर्याणीसाठी SB Fountain Chinese and Biryani House. विट्यात नव्याने सुरू झालेल्या चायनीज अँड बिर्याणी हाऊसला एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर बशीरभाई मुजावर, मोबाईल नंबर 7420089230, 7079177177. तासगाव रोड, कोहिनूर चिकन सेंटरच्या समोर, विटा. रात्री केला व्हॉट्सअपवर मेसेज आणि सकाळी दुकान फोडले. विटा नगर परिषदेचा मनमानी कारभार. नगर परिषदेमार्फत करण्यात आलेल्या कार्यवाहीमध्ये एका अधिकृत व्यावसायिकाचे लाखोचे नुकसान झाले. यामध्ये रात्री 8 वाजता व्हॉट्सअपवरती मेसेज पाठवला आणि सकाळी 6 वाजता त्या व्यावसायिकाच्या दुकानावरती कार्यवाही करण्यात आली. यामध्ये गणेश पावभाजी व्यावसायिकाचे लाखोचे नुकसान झाले. या नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी सर्वात आधी त्याचे CCTV तोडून, दुकानाचे शटर फोडून ही अनधिकृत कार्यवाही केली. यामध्ये गणेश पावभाजी व्यावसायिकाचे लाखोचे नुकसान झाले आहे. ज्या ठिकाणी गणेश पावभाजी आहे त्या मूळ जागा मालकासोबत गणेश पावभाजी चालवणाऱ्या व्यावसायिकाचे रीतसर करार झाला असून या नगरपालिकेने दांडगावा करत अधिकाऱ्याच्या सांगण्यावरून ही कार्यवाही करण्यात आली होती. परंतु भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते व अधिकारी यांनी या कार्यवाही करणाऱ्या अधिकाऱ्यांना विचारले असता अधिकाऱ्यांना ते व्यवस्थित त्याचे उत्तर देता आले नाही व पंकज दबडे यांनी मुख्य अधिकारी यांच्यावरती आरोपच केला की मुख्य अधिकाऱ्यांनी दांडगा पैसा घेऊन या जागेवरती ज्यांच्या डोळा आहे त्यांना मिळावी या उद्देशाने ही कार्यवाही करण्यात आली, असे भारतीय जनता पार्टीचे पंकज दबडे यांनी मुख्य अधिकारी यांच्यावरती सरळ सरळ आरोप केला आहे. काही का असोना, परंतु आपला व्यवसाय करून उपजीविका करणारा एका व्यावसायिकाच्या व्यवसायावरती आणि त्यांच्या साहित्यावर ती कार्यवाही झाल्यामुळे काही वेळ परिसरात तणाव निर्माण झाला होता.
आणि यावेळेत मुख्य अधिकारी यांनीही आपला संपर्क क्रमांक बंद केला होता. परंतु भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या पुढाकाराने नगरपालिकेने नेलेले साहित्य ते व्यावसायिकास परत देण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने भारतीय जनता पार्टीचे पंकज दबडे व संदीप ठोंबरे यांनी पुढाकार घेऊन ही झालेली कार्यवाही थांबविली. प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
अरे, मुख्याधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडेवर पाय.
मुख्याधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंड्यावर पाय.
गोरगरिबांच्या वर कारवाई करणाऱ्या मुख्याधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडेवर पाय.
गोरगरिबांच्या वर कारवाई करणाऱ्या मुख्याधिकाऱ्याचं करायचं काय?
मुंडेवर पाय.
रोडला आपला गणेश पावभाजी म्हणून दुकान आहे.
बरं.
तर ते सकाळी नगरपालिकेचे कर्मचारी सामान वगैरे उचकडून ट्रॅक्टरमध्ये भरून सगळं सामान वगैरे आणि तेथील जी पत्र्याचं जी हे केलं आपण शेड केलं ती तोडफोड करून त्यांनी पत्रा वगैरे वाकवलं, तिथलं सामान वगैरे हे सामान वगैरे ट्रॅक्टरमध्ये भरून नेलं सकाळी 7:30 वाजता.
बरं.
आणि पहिल्यांदा CCTV त्यांनी CCTVचं जो मेन स्टोरेज आहे त्याच्यावर पहिल्यांदा हल्ला करून ती तोडून स्टोरेजच्या वायरा काढल्या, पहिल्यांदा CCTV काढलं आणि परत ही सगळी त्यांनी प्रोसेस केली. आणि सकाळी 7:30 वाजता ते आलते सगळे नगरपालिकेचे 30-40 कर्मचारी.
बरं, त्याच्या आधी तुम्हाला काही कल्पना दिली होती त्यांनी?
त्याच्या आधी काही कल्पना आम्हाला दिली नव्हती त्यांनी.
बरं, का केलं त्यांनी असं काही विचारलं तुम्ही?
त्यांनी अजून काही सांगितलं नाही त्याच्यावर का केलं.
फक्त तुमचंच नुकसान केलं.
हा, फक्त आमचंच नुकसान केलं.
एकट्याच केले सीओ साहेबांनी.
आणि या लाईनला तसे बेकायदेशीर भरपूरच आहेत दुकाने तरी.
जिथं ह्यांचा जो गाडा आहे पावभाजीचा त्या लाईनला सगळी अख्खी लाईन अतिक्रमण आहे. ह्या जागेत आमदारांना इंटरेस्ट आहे, आमदारांना ही सगळी जागा पाहिजे म्हणून यांना त्रास द्यायला सीओ तर्फे चालू आहे. सीओने पैसे घेतलेत यांचं शेड काढाय पाडायला. सीओला आम्ही परवा भेटलो, समोर भेटलो सीओला. आम्ही सीओ साहेब सांगितलं, सीओ साहेब तुम्ही काय करू नका. सीओ साहेब काय म्हणलेले की आपण बसून याला मार्क काढूया, तुम्हाला मी सांगतो किती बसते काय बसते, तुम्ही शेड काढून घ्या. अचानक आमदार सांगण्यावर त्यांनी सकाळी शेड पाडा चालू केलं त्यांनी. त्या जागेत आमदार इंटरेस्ट, आमदाराला जागा पाहिजे, मोक्यात जागा आहे, त्यामुळे आमदारांची जागा आज सकाळपर्यंत त्याचा वापर करून त्यांनी शेडपाडा चालू केले. त्यांच्या तिथल्या गल्ल्यातले त्यांचे पैसे पण तिथले गेलेत. आता ते त्यांचं काउंटरला आम्हाला कळलं किती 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 पैसे यातले गेलेत ते, कारण लोकांनी त्यांना कल्पना द्यायला पाहिजे नाही. रात्री 7ला व्हॉट्सअप केलं नोटीस, हा कुठला कायदा काढला?
नुकसान झालं असेल तुमचं एकूण टोटल?
3 लाख रुपये नुकसान झालं आणि शेडचं एक 7-8 लाख रुपये नुकसान झालं शेडचं.
7-8.
सगळं पाडलं, मटेरियल सगळं वाया केलं.
आणि पैसे पण चोरीस गेले आणि सामान जे आहे त्याचं पण नुकसान झालं.
सगळं भरून सगळं घेऊन गेले.
लेखी आदेश होते.
कधी दिले होते शिवे साहेबांनी लेखी आदेश तुम्हाला?
काल दिलेले होते आम्हाला लेखी आदेश होते सीओ साहेबांचे. त्या आदेशाप्रमाणे आम्हाला कारवाईला जावं लागलं.
किती वाजता?
बरं, किती वाजता तुम्हाला आदेश दिले?
ऑफिसमध्ये, ऑफिस आवर्समध्येच दिले.
किती दुकानावरती कारवाई करण्याचे आदेश दिले?
आमच्यापर्यंत तरी आता ते पोचलेलं एक लेटर, तसं आदेश होते ते.
मग तुम्ही एकाच दुकानाचे का नुकसान केलं?
तुम्हाला जर आदेश दिला होता तर सरसकट तुम्ही सगळीकडनं कळनं काढत न्यायला पाहिजे होतं ना?
जसे जसे आदेश येतील त्याप्रमाणे कारवाई करत जातो. आम्हाला आदेश येतील त्या पद्धतीने आम्ही कारवाई करत जातो.
बरं, तो आदेश दाखवू शकताय?
आहे की आदेश.
दाखवा.
हे प्रकार झालेला सांगितला. भैया इथं तातडीनं आले.
पंकज भैयामुळेच आम्हाला हे आम्हाला सामान मिळलं किंवा कारवाई थांबली गेली.
भैयांमुळं आम्हाला सगळं ती कारवाई थांबली गेली आणि आमचं नुकसान झालेलं आहे. टेबल वगैरे तुटलेले आहे ती आणि पैसे वगैरे चोरीला गेलेले आहे ती आणि सामान वगैरे आमचं कसं पण टाकून पत्र्या शेडचं नुकसान केलेलं आहे भरपूर.
कॅमेरा काढले.
सगळं पहिल्यांदा कॅमेरावर CCTV जे वायऱ्या काढून त्यांनी लाईट कनेक्शन बंद केलं पहिल्यांदा आणि मग ही कारवाई करण्यात त्यांनी चालू केली आणि पंकज भाई आल्यामुळं नंतर ही सगळ्या गोष्टी थांबवण्यात आल्या आणि आम्हाला आता सामान भेटले तर त्यांनी त्याच्यात
बरं.
पंकज भैयामुळेच मिळालं
तोडफोड केलेली आहे सामानाची.
गल्ल्यात किती पैसे होते तुमच्या?
गल्ल्यात एक 7-8 हजार रुपये होते.
ते मिळाले का परत?
नाही मिळाले.
बरं, ज्यांनी कारवाई केली काय म्हणला तो अधिकारी याविषयी?
त्यांची अजून काही म्हणजे त्यांची नोटीसच नाही आली आपल्याला.
बरं, नोटीस अजून आलेली नाही.
नाही आली. काढा काढा म्हणून नोटीस आली नाही.
ओके.
आणि हे असं आमच्यावरच अन्याय होतोय फक्त. कारवाई करताना आमच्यावरच पहिल्यांदा केलेली आहे आणि आमच्यावर ही अन्याय झालेला आहे फक्त आमच्यावर.
होतो मला गणेशचा फोन आला, असं की 40 लोक नगरपालिकेचे सगळं अतिक्रमण पाडायला काढायला लागले म्हणून, इथं आपलं शेड आहे ते सगळं पाडायला आले म्हणून. त्यात लगेच मी आलो परत सगळी त्यांची कारवाई थांबवली. मी आलो, कर्मचारी सगळे निघून गेले परत. त्यात
आणि आम्हाला भैयामुळेच हे सगळं थांबलं गेलं ना, थांबलं नसतं.
त्या कारवाईत राजकीय स्वार्थ आहे, काही लोकांचा डोळ्या जागेवर आहे म्हणून हे राजकारण चालू आहे. नगरपालिकेच्या सीओने पैसे घेतलेत त्यांना त्यांच्याकडे शेड काढून पाडण्यासाठी. 7ला यांना रात्री नोटीस व्हॉट्सअप केल्या, ज्याने केल्या तो त्या विभागात नाही, राव शिपाई, त्याचा काही संबंध नाही, त्यांना व्हॉट्सअप केल्या. सकाळी शिवसाहेबांचा फोन बंद आहे. शिवसाहेबांनी पैसे घेऊन कारवाई केलेली आहे. शिवसाहेबाचं कामच इतकं बेकार आहे की पैसे घेऊन काम करतात ते. आमदाराला खुश करण्यासाठी त्यांचं काम चालू आहे. आणि ह्या जागा आमदार डोळा आहे, ही जागा आमदारांना पाहिजे म्हणून ह्यांनी शेड पाडायची सकाळी उद्योग केला. जागा मालक सुर्वे आहेत, ह्या जागेचं 60% रजिस्टर ह्यांनी केलेलं आहे.
बरं,
रजिस्टर
आपण जी काही केलेलं आहे ती सगळं अधिकृत करूनच आपण केलेलं आहे सगळं.
का?
रजिस्टर साठेगत असून आमचं राजेंद्र सुर्वे आणि आम्ही दोघांच्यात पार्टनरशिप मध्ये हा धंदा करतो.
जागा डोळ्या कॉर्नर स्पॉट आहे, जागा चांगली, किंमत जास्त आहे, ह्यांनी किंमत घेतली, त्यांचं मत आहे आमदारांचं.
संपर्क कोणताही साधला नाही, काय नाही केलं त्यांनी.
तुम्ही आज त्यांच्यासोबत बोलणं केलंय का सकाळी या कारवाईच्या नंतर?
कोणासोबत?
जागा मालकाबरोबर?
हो.
काय म्हणले ते?
काय नाही, त्यांचं काय ना, आमच्या दोघात पार्टनरशिप मध्ये चालू आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.